manojjarangepatil मुख्यमंत्र्यांसमोर संतापले. गुन्हे मागे न घेण्यावरून बैठकीत वातावरण तापलं. नेमकं घडलं काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तुम्ही आता गुन्हे मागे घ्या किंवा नका घेऊ, आमचं आता ठरलं आहे. तुम्ही आमच्यामध्ये ती खुटी गुंतवून ठेवलेली आहे, आम्ही ते स्वीकारलेलं आहे. आमच्या आता नाईलाज आहे. आम्हाला पक्क माहीत आहे की पण आमची चूक काय होती. तुम्ही तो व्हिडिओ काढा आणि सर्व 400 अधिकाऱ्यांना घरी पाठवा. आम्ही भोगायला तयार आहोत. आमच्यात येऊन मारहाण कशाला केली आणि गोळीबार कशाला केली, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी बैठकीत केला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज मोठे मराठा उपसमितीची बैठक घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणासाठी करण्यात आलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा केली. यावेळी सरकारकडून मराठा आरक्षणासाठी करण्यात आलेल्या कामांची माहिती देखील देण्यात आली. मनोज जरांगे यांनी सरकारची सर्व भूमिका ऐकून घेतली. त्यानंतर त्यांची सविस्तर भूमिका मांडली. यावेळी मनोज जरांगे यांनी सरकारने दिलेल्या आश्वासनांची आठवण करून दिली. तसेच आपल्या सगळे सोयरे शब्दांच्या सरकारने चुकीचा अर्थ काढला असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. तसेच कुणबी नोंदी शोधताना काही जातीवादी अधिकाऱ्यांकडून कामचुकारपणा केला जात असल्याची तक्रार मनोज जरांगे यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या तक्रारीची नोंद घेतली. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना कडक आदेश दिले जातील असं आश्वासन देखील दिलं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे न घेण्यावरून आक्रमक भूमिका मांडली आहे. निष्पाप लोकांवर विनाकारण गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हे अजूनही एकही मागे घेण्यात आलेले नाहीत. 2 दिवसाच्या आत गुन्हे मागे घेऊ असं सांगितलं होतं, पण ते अजून का मागे घेतलेले नाहीत असा सवाल देखील मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना विचारला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिलं, गुन्हे मागे घेण्याची प्रतिक्रिया सुरू आहे. ज्या आंदोलकांनी निष्पापपणे आंदोलन केलं, जे निर्दोष आहेत त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही. मी पुन्हा संबंधितांना असे आश्वासन देतो असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यावर मनोज जरांगे यांनी 2 ते 3 महिने यासाठी थोडी लागतील असा प्रश्न विचारला. काही जणांचे स्टेटमेंट नोंदवले जात आहेत, प्रक्रिया सुरू आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यावर मनोज जरांगे यांनी 2-2 महिने स्टेटमेंट लिहायला लागतात का असा सवाल देखील विचारला. आमच्याच लोकांनी मार खाल्ला आणि आमच्याच लोकांना जेलमध्ये का टाकता? आमच्या गावातील गावकऱ्यांना इतकं मारलं की काही गावकऱ्यांना अजूनही शेतातच जाता येत नाहीये. मंत्री गिरीश महाजन यांच्यावर विश्वास ठेवला होता. त्यांनी गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलं होतं. गिरीश महाजन यांना एकाच चव्हाण नावाच्या मुलाचं काम सांगितलं होतं. त्यांचं सर्टिफिकेट अजूनही रद्द केलं तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा कुणाकडे करायच्या? तुम्ही गुन्हे मुद्दाम ठेवले आहात. शिंदे साहेब, माझा आवाज येतोय का असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. आता शिंदे साहेब, तुमच्या चेहऱ्यावरून मला वाटायला लागलं आहे. शिंदे साहेब, तुमच्या चेहऱ्यावरून मला वाटायला लागलं आहे की तुम्हाला बैठक संपवायची आहे. मला ते दिसायला लागलं आहे. पण आमच्या लोकांनी डोकं फोडली. तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटीस द्यायला लागला आहात. आम्ही मुंबईत अन्नधान्य घेऊन यायचं नाही का असा सवाल मनोज जरांगे यांनी केला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सकारात्मक भूमिका घ्यायची आहे. इतिहासात जे काही घडून गेलं पण आपल्याला सकारात्मक राहून निर्णय घ्यायचा आहे. मनोज जरांगे आक्रमक झाल्याचं बघितल्यानंतर आमदार बच्चू कडू यांनी मध्यस्थी केलं. त्यांनी मनोज जरांगे यांची समजूत काढली. तर अशा प्रकारची ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. मनोज जरांगे यांनी अनेक प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारले.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.